आंबेडकरी चळवळीची ताकद मोडण्यासाठी अण्णाभाऊ साठेंसारखा हुकुमी एक्का नाही. सत्ता तर मिळाली आहे, पण ती टिकून ठेवण्यासाठी ना काँग्रेसचा धोका आहे ना मुसलमानांचा. धोका आहे तो फक्त आंबेडकरी चळवळीचा आणि कार्यकर्त्यांचा. या चळवळीची खरी ताकद ही त्यांची साहित्य संपदा आणि त्यांचे लेखक आहेत. आणि जोपर्यंत या चळवळीतले साहित्यिक Lokshahir आपण तोडत नाहीत ना, तोपर्यंत आंबेडकरी चळवळीचा धोका आपल्यासाठी कमी होणारा नाही. आणि म्हणून आंबेडकरी चळवळीची ताकद जर मोडून काढायची असेल तर सर्वात आधी मातंगांना बौद्धांपासून तोडलं पाहिजे आणि त्यासाठी Annabhau Sathe नावाचा नवीन आंबेडकर या मातंगांना तयार करून द्यावा लागेल आणि त्याचं ब्रँडिंग अगदी तसंच जसं आंबेडकरांचं आहे ना, अगदी तसंच तयार करावं लागेल. संविधान काढा, तिथं फकीरा टाका. उत्तर प्रदेशात जसा बाबासाहेबांचा खुर्चीवर बसलेला कोट घातलेला फोटो आहे ना, तशी इमेज क्रिएट करा. लवकरच त्यांना डॉक्टरेट पण देण्यात येईल आणि त्या हिशोबाने अण्णाभाऊंचं पोझिशनिंग सुरू करा. पिवळ्या झेंड्यावर लहुजींचा हातात तलवार घेतलेला फोटो लावून खाली लिहा, महामानव डॉक्टर Annabhau Sathe. दोस्तो, दोन हजार चौदा साली एका मोठ्या स्वयंघोषित पुरोगामी संपादकानं मला RSSच्या एका मोठ्या आयडिओलॉगकडे पाठवलं होतं. काम होतं त्यांच्या पी आर टीममध्ये स्ट्रॅटेजिस्ट म्हणून काम करणं. तर त्या आयडिओलॉगने मला मगाशीचं जे मी अण्णाभाऊंचं ब्रिफिंग सांगितलं ना तुम्हाला, ते ब्रिफिंग त्याने मला दिलं होतं. खूपच घाईत दिलेलं ब्रिफिंग होतं, कारण त्यांना पटकन निघायचं होतं नॉर्थ ईस्टसाठी. त्यांच्याकडे तिथल्या राज्यांच्या निवडणुकींची जबाबदारी होती आणि त्यासाठी मुंबईतून साधारण दीडशे मुलं घेऊन ते जाणार होते आणि म्हणून त्यांना मुंबईत नवी टीम हवी होती, नवी लोकं हवी होती. तुम्हाला अंदाज आला असेलच मी कुणाबाबत बोलतोय. मी फार काही त्यांच्याबद्दल सांगणार नाही, पण मी काही ते काम केलं नव्हतं तेव्हा. पण महिन्याभरातच दिलेल्या ब्रिफिंगनुसार सगळे फोटो सोशल मीडियात झळकायला सुरुवात झाली होती. निळ्या निशाणाखाली एक असणारे महार, चांभार, मांग, ढोर हळूहळू वेगवेगळ्या रंगाखाली विभागले गेले. मातंगांच्या नव्या संघटना आल्या आणि त्या संघटनांचे नवे नेते पण. आणि त्या नेत्यांचं एकच काम असायचं, येता जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दूषणं द्यायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्मांतराच्या क्रियेला चूक म्हणायचं आणि महार कशा आमच्या जागा खातात याचा जोरदार प्रचार करायचा. हा प्रचार खूप गरजेचा होता, कारण त्याशिवाय बार्टीमधून वेगळं निघून आरटीची स्थापना होण्यासाठीचा मार्ग देखील तयार झाला नसता. आज आरटी तयार झाली आणि तुम्हाला सगळ्यात मोठी शोकांतिका सांगू, आरटी मातंगांसाठी एक टक्का तर RSS साठी उरलेले नव्याण्णव टक्के काम करत आहे. आधी ज्या विद्यार्थ्यांना बार्टीमधून किमान फेलोशिप तरी मिळत होती, आता तर तीही मिळणं कठीण होऊन बसलेलं आहे. ज्या अण्णाभाऊंनी घणाचा घाव घालून जग बदलण्याची शिकवण दिली होती, त्या अण्णाभाऊंनाच आज पिवळ्या धमक हळदीत गुंडाळून हिंदुत्ववाद्यांच्या पायथ्याशी नेऊन ठेवण्यात कसलीच कसर ठेवली गेलेली नाहीये. आणि या पिवळ्या जर्द रंगाच्या आड मातंगांवर होणाऱ्या ॲट्रॉसिटीच्या अत्याचाराच्या जखमा देखील दिसेनाशा झालेल्या आहेत. आणि ती मजल इतकी मोठी झाली आहे की मातंगांच्या हाताची वज्रमूठ आता फक्त हिंदुत्वाचीच आहे हे निर्लज्जपणे सांगताना देखील कोणी जराही कचरत नाहीये. इतकी वाईट परिस्थिती आज मातंगांची करून ठेवलेली आहे आणि गावगाड्यातील मातंगांची स्थिती यापेक्षा भयावह करून ठेवलेली आहे.
तुम्हाला गावगाडा माहिती आहे ना? गावगाडा म्हणजे बारा बलुतेदार, अठरा अलुतेदार. नसेल माहिती तर सांगतो. बारा बलुतेदार म्हणजे महार, मांग, चांभार, सुतार, कुंभार, न्हावी, परीट, लोहार, जोशी, गुरव, सोनार आणि मुलाणी असतात. आणि अठरा लुतेदार म्हणजे त्यात तेली, तांबोळी, साळी, सनगर, शिंपी, माळी, गोंधळी, डवरी, भाट, ठाकर, गोसावी, जंगम, मुलाणा, वाजंत्री, घडसी, कलावंत, कोरबी आणि भोई या जाती जमाती आहेत. आजही सगळीकडे हा गावगाडा तसाच कायम आहे जो आधी होता. दोन हजार दहा नंतर तर तो अधिक तीव्र झालेला दिसून येतोय. आजही गावागावात अलुतेदार आणि बलुतेदारांच्या नावानं त्यांच्या वाड्या आहेत, वस्ती, गल्ली, वली, आया आहेत, पाड्या आहेत आणि वाड्या पण आहेत. आणि या सगळ्या ठिकाणी ना एक घाणेरडा प्रकार केला जातो, दळिंद्री काढण्याचा महाघाणेरडा प्रकार. ही दळिंद्री म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? ठाऊक आहे का? नसेल माहिती तर मी सांगतो. अचानकपणे घरात आलेलं आजारपण किंवा वैफल्य किंवा एखादं संकट किंवा अचानकपणे आलेली पैशांची मारामार यासारख्या गोष्टींना दळिंद्री म्हटलं जातं. मग अशा वेळेस याच सवर्ण जातीतल्या बायका घरातल्या कर्त्या पुरुषाची वापरलेली चप्पल किंवा बूट थोडीशी खराब करून किंवा तिला शेण लावून मातंग जातीच्या पुरुषाला देऊन टाकतात. का माहिती आहे? तर त्या चपलेसोबत, त्या बुटासोबत आपली दळिंद्री देखील निघून जावी या उद्देशानं. आणि ती दळिंद्री कुठे जावी? तर थेट मांगाच्या घरात. आजही गावागावांमध्ये, शहरातल्या वाड्या वस्त्यातही अमावस्या वाढण्याची आणि मागण्याची पद्धत सुरूच आहे. जर कुणाला अमावस्या वाढायचीच असेल पण कुणी मागायला चालत नाही तर बळच एखाद्या मांगाच्या घरी जाऊन अमावस्या वाढली जाते. यात घरातलं मीठ, तिखट, मसाला आणि तेल भीक म्हणून मातंग समाजातील बायकांना वाढण्याची पद्धत आहे. का बरं? तर अमावस्या म्हणजे ग्रहण आणि ग्रहणाची इडापिडा लागलेलं अन्न घरातून निघून जावं म्हणून. पूर्वाश्रमीचे महार आणि आत्ताच्या बौद्धांनी खेडी सोडली आणि शहरात स्थायिक झाले. काही खेड्यातच राहिले, पण त्यांनी गावगाडा नाकारला, त्यांनी मेलेली जनावरं ओढण्याचं नाकारलं आणि ते काम मात्र महारांनी नाकारल्यामुळे गावगाड्यानं मातंगांच्या झोळीत आणून टाकलं. गावात एखादं कार्य निघालं की उरलेलं शिळं जेवण मांगवाड्यात वाटण्याचा प्रघात आजही कायम आहे, पण पंक्तीला बसून ताजं जेवण जेवण्याचा अधिकार मात्र आजही मातंगांना जाईन आणि त्यांना कधी बोलावलंही जात नाही. आणि जर कोणी गेलाच अशा पंक्तीला तर त्या पंक्तीला बसून ताजं जेवण जेवलात तर त्याची काय अवस्था होते हे आपण अनेक ॲट्रॉसिटीच्या प्रकरणात पाहिलेलं आहे. तुम्ही गुगल तर करून पहा. मंदिरात गेला, पंक्तीला बसला म्हणून कोवळ्या पोरांना ज्या पद्धतीने मारलेलं आहे ना, ते पाहिलं की भल्या भल्यांची भीतीने गाळणं सुटते. यात अजून एक अँगल आहे, भीमा कोरेगावचा इतिहास. भीमा कोरेगावचा इतिहास हा संघाच्या भळभळत्या जखमेचं प्रतीक आहे. त्यामुळे त्यांनी कायम मातंगांना भीमा कोरेगावच्या एक जानेवारीचा, त्या म्हणजे त्या शौर्य दिनाचा आणि तुमचा संबंध काय असा विचारण्याचा शिरस्ता ठेवलेला आहे. महार सैनिक इंग्रजांच्या बाजूने लढले, त्याचा अभिमान आजच्या महारांच्या वंशजांनी म्हणजे बौद्धांनी धरावा.
पण लहुजी वस्ताद तर इंग्रजांच्या विरोधात लढले, त्यामुळे मातंग समाजाचा महारांच्या या शौर्याशी संबंध तरी काय? वास्तविक मातंग हे खरे राष्ट्रवादी, कारण ते इंग्रजांच्या विरोधात लढले, आणि महार हे तर देशद्रोही, कारण ते इंग्रजांच्या बाजूने लढले. हा बुद्धिभेद RSS जोरात पसरवत असते. तुम्हाला सांगतो, दंगल चिथावण्यासाठी एक्सपर्ट असलेल्या या मनोहर भिडेच्या समर्थनात Maharashtra त जे मोर्चे निघाले ना, त्यात मातंग समाजाचे तरुण लक्षणीय होते. ही गोष्ट काळजी करण्यासारखी वाटत नाही का? या एक बोटेने तर लहुजी नावाने मातंगांचे संघटनच केलेले आहे. बुलढाण्यात चर्मकार स्त्रीवर जेव्हा अत्याचार झाला तेव्हा मागासवर्गीय स्त्रीवरील अत्याचार म्हणून आवाज उठवण्यात बौद्ध पुढाकाराने होते. पण या अशा प्रकरणात मातंग समाज या अत्याचारांच्या प्रश्नांवर हात सरसावून उठत नाही, कारण त्यांना दलित म्हणून आपली असलेली ओळख जपायची असते आणि दलित म्हणूनच राहायचं असतं. आणि खरं सांगू का, कदाचित झोंबेल हे माझं स्टेटमेंट तुम्हा सगळ्यांना, हिंदुत्वाच्या झुलीखाली स्वतःला सजवू पाहणाऱ्या बहुसंख्य मातंगांना आता ब्राह्मण बनण्याचे डोहाळे लागलेले आहेत आणि त्याचाच नेमका फायदा उचलून मातंगांचं ध्रुवीकरण करण्याची संधी हे संघी लोक कसे सोडतील बरं, याचा विचार करा. आणि त्यामुळे होतंय काय की मातंगांना नेमकं काय मिळायला पाहिजे, त्यांच्या हक्काचं काय आहे आणि त्यांना काय मिळत नाहीये याच्यावर मात्र कुणीच विचार करत नाहीये. मी तुम्हाला एक गंमत सांगतो, ऐका शांतपणे. दोन हजार तेरा साली भारतातील संपत्तीच्या मालकी संदर्भात एक सर्वे झाला होता. त्या आकडेवारीनुसार एकंदर मालमत्तांपैकी सहासष्ट टक्के मालमत्ता या उच्चवर्णीयांच्या मालकीच्या आहेत, अठरा टक्के मालमत्तांवर ओबीसींची मालकी आहे आणि अनुसूचित जातींकडे चार टक्के आहेत, अनुसूचित जमातींकडे दोन टक्के तर मुस्लिम समाजाकडे पाच टक्के मालमत्तांची मालकी आहे. त्यात मातंगांकडे असलेली मालकी माहिती आहे किती आहे? शून्य पॉईंट शून्य तीन टक्के इतके. किती आहे? शून्य पॉईंट शून्य तीन टक्के, म्हणजे एक रुपयातला तीन पैसा. उरलेले सत्त्याण्णव पैसे कुठे गेले याचा विचार मातंगांनी करूच नये यासाठी ते ध्रुवीकरण आहे. या मातंगांच्या हातांनी सार्वजनिक संपत्तीवर आपला हक्क सांगू नये यासाठी सर मातंगांच्या हातात हिंदुत्वाची वज्रमुठ कोंबण्याचा हा प्रकार चालू आहे. बरोबर आहे की नाही हे तुम्ही मला सांगा. आणि म्हणून अण्णाभाऊंच्या प्रतिमेचं भंजन होणं हे RSS ला आणि हिंदुत्ववादी ताकदींना खूप गरजेचं होतं. या सगळ्या गदारोळात खरे अण्णाभाऊ मात्र कुठेतरी हरवूनच बसलेत, खरंच हरवून गेलेत. आजच्या पिढीतल्या चौदा पंधरा वर्षाच्या पोरापोरींना जर विचारलं ना की तुम्हाला ठाऊक आहेत का रे अण्णाभाऊ कोण आहेत, तर त्यांना फार काही लक्षात येत नाही. पण मी ते गाणं त्यांना फार आठवतं, मी मांग मांग असं म्हणत हिंदुत्ववादी असल्याचं त्यांना जरूर सांगता येत आहे. आणि त्यासाठीच आजची ही मीमांसा अण्णाभाऊ साठेंची, ही ज्यांनी सांगितलं होतं कला ही नेहमी गरिबाच्या झोपडीत जन्माला येते, महालात जन्माला येतात ती गरिबांचे रक्त पिणारी ढेकणं. अण्णाभाऊंच्या लेखणीतून जन्माला आलेली ही दोन वाक्य नुसती वाक्य नाहीत, तर त्यांच्या समकाळातल्या समाजव्यवस्थेचं यथार्थ चित्रण सांगणारं जळजळीत वास्तव आहे. जे वास्तव सांगायला मोठमोठे फिलॉसॉफर हजारो पानं खर्ची घालतात, ते सांगायला अण्णाभाऊंना दोन ओळी देखील पुष्कळ झाल्या. उगाच बाबासाहेब आंबेडकर म्हणाले नव्हते, माझ्या दहा भाषणांच्या बरोबरीनं शाहिराचं एक गाणं आहे.
आजची मीमांसा आणि चर्चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची. आज त्यांची एकशे पाचवी जयंती. त्या निमित्ताने त्यांच्या आयुष्यातल्या भल्या बुऱ्या गोष्टी, त्यांच्या भोवती विणण्यात आलेल्या, पसरवण्यात आलेल्या अफवा, त्यांचा संघाकडून हायजॅक होणं, भारत सरकारकडून त्यांना क्रिमिनल म्हणून शिक्का मारला जाणं, त्यांना परदेशात जाण्यासाठीचा विजा नाकारला जाणं, यासारख्या अनेक गोष्टींवर आज चर्चा करूयात. आणि ही गोष्ट देखील जाणून घेऊयात की शिवचरित्र भारताबाहेर जगासमोर नेणारे पहिले शिवशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठेच होते, ते बाबासाहेब पुरंदरे नव्हते. भारताचा थोर सुपुत्र महान क्रांतिकारी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या क्रांतिकारी स्मृतीस त्रिवार वंदन करून मी वैभव छाया आपणा सर्वांना अण्णाभाऊंच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओला सुरुवात करतो. पण तत्पूर्वी नेहमीच आपलं एक आपुलकीचं आवाहन, तुम्ही जर इथे नवे असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर करा, व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि आम्हाला या स्वतंत्र पत्रकारितेसाठी माझ्या टीमला यथाशक्ती जे काही सहकार्य देता येईल ते नक्की करा, कारण कंटेंट बनवणं हे सोपं काम नाही, त्यासाठी माझी टीम सोबत असते, त्या टीमसाठी हे सहकार्य कामी येतं आणि स्वतंत्र पत्रकारिता ही लोकसहभागातूनच उभी राहते यावर माझा ठाम विश्वास आहे. हा विश्वास सार्थ ठरवून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. एकूणच जागतिक साहित्याच्या परिघातील अण्णाभाऊंची कामगिरी अत्यंत गौरवास्पद अशीच आहे. मराठीतल्या ग्रामीण, प्रादेशिक, तत्कालीन दलित साहित्यावर अण्णाभाऊंचं प्रभुत्व होतं. अण्णाभाऊंच्या कथा या जगण्यासाठी लढणाऱ्या माणसांच्या कथा आहेत. त्यांच्या कथेतील पात्र रडत नाहीत, ते अन्यायाविरोधात संघर्ष करून उठतात. म्हणून अण्णाभाऊ साहित्यिक म्हणून जसे महान आहेत ना, तसेच ते समाजशील विचारवंत म्हणूनही महान ठरतात. उंबरठ्याबाहेर बसून दीड दिवसांची शाळा शिकू देणाऱ्या या विद्यापीठीय व्यवस्थेला अण्णाभाऊंनी दिलेली चपराक म्हणजे आज देश विदेशातल्या विद्यापीठांच्या लायब्ररीज अण्णाभाऊंवरील थेसिसने भरून गेलेल्या आहेत. तिथल्या अभ्यासक्रमात अण्णाभाऊंचं साहित्य आहे. अण्णाभाऊंच्या लेखणीचा चाहता सर्वच भारतीय समाजात असल्याचं दिसून येतं. त्यांना जातीय, वर्गीय, ग्रामीण, शहरी अशा कोणत्याही मर्यादा नाहीत. अण्णाभाऊंच्या साहित्याचे हिंदी, सिंधी, गुजराती, उडिया, बंगाली, तमिळ, मल्याळी या भारतीय भाषांबरोबरच रशियन, झेक, पोलिश, इंग्रजी, फ्रेंच अशा जगातील सत्तावीस भाषांमध्ये भाषांतर झालेले आहे. लेखणीचं हत्यार बनवून त्यांनी पुरोगामी विज्ञाननिष्ठ स्त्रीवादी लढाऊ आविष्काराचा दीपस्तंभ मराठी साहित्याच्या क्षेत्रात उभा केला. पु ल देशपांडे यांनी त्यांचे तीन पैशांचा तमाशा हे नाटक अण्णाभाऊ साठेंनाच समर्पित केलेलं होतं. अण्णांच्या बारा कथांवर चित्रपट निघाले बरं का. एवढे साहित्य प्रसिद्ध झालं तरी त्यांचं दारिद्र्य काही संपलं नाही. ते मितभाषी असल्याने व्यावहारिक बाबतीत लोकांनी त्यांचा गैरफायदा घेतला. परंतु चित्रपटसृष्टीतील भालजी पेंढारकर, सूर्यकांत मांढरे, जयश्री गडकर, सुलोचना यासारख्या दिग्गज कलाकारांनी अण्णांवर प्रेम केलं. हिंदी चित्रपटसृष्टीतील राज कपूर, शंकर, शैलेंद्र, बलराज सहानी, गुरुदत्त, उत्पल दत्त या कलाकारांचे अण्णांवर प्रेम होते. ऑलेगसारखे रशियन कलावंतही अण्णाभाऊंचे मित्र होते. चौदा लोकनाट्य, वारणेचा वाघ, वैजयंता, फकीरा, चित्रा इत्यादी प्रचंड गाजलेल्या कादंबऱ्यांसहित सुमारे बत्तीस कादंबऱ्या आणि बावीस कथासंग्रह अशी विपुल साहित्य निर्मिती त्यांनी केली. अण्णांच्या अनेक कादंबऱ्यांनी त्या काळी मराठी चित्रपटसृष्टीला कथांची रसद पुरवली.
वैजयंता, टिळा लावते मी रक्ताचा, डोंगरची मैना, वारणाचा वाघ, फकीरा आदी प्रसिद्ध चित्रपट त्यांच्या कथा कादंबऱ्यांवर आधारित आहेत. त्यांच्या लोकनाट्यांमध्ये अकलेची गोष्ट, कलंत्री, बेकायदेशीर, शेटजीचं इलेक्शन, पुढारी मिळाला, मूक मिरवणूक, देशभक्त घोटाळे, लोकमंत्र्यांचा दौरा इत्यादींचा समावेश आहे. याच साहित्यानं त्यांना रशियापर्यंत नेलं होतं. अण्णाभाऊंचा रशिया प्रवास हे एक प्रचंड महत्त्वाचं प्रकरण आहे. अण्णाभाऊंची हयात अँटी एस्टॅब्लिशमेंटच्याच लढाईत गेली. ब्रिटिशांच्या कालखंडात गुन्हेगार जमातीचा शिक्का माथ्यावर होताच. त्यात आधी इंग्रजांविरोधात क्रांतिसिंह नाना पाटलांच्या चळवळीत, नंतर डाव्या पक्षांसोबत त्यांनी सत्तेविरोधात दिलेला लढा आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर त्यांनी संयुक्त Maharashtra साठी ज्या संघर्षात दिलेल्या लढ्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला होता. ते जिथे जिथे जायचे, गायचे, तिथे आधी सरकारी फरमानं निघायची, वॉरंट निघायचे. अनेकदा त्यांना स्थानबद्ध तरी केलं जायचं, नाहीतर अटक तरी केली जायची. या सर्व प्रकाराचा परिणाम अण्णाभाऊंना विजा मिळण्यावर होत होता. अण्णाभाऊंच्या विजा मिळण्याच्या संघर्षावर जर कोणी सविस्तर लेखन केलं तर बाबासाहेबांच्या वेटिंग फॉर the विजा सारख्या दर्जाची कादंबरी जन्माला येऊ शकते. ही तर एक अडचण झाली, पण पैशांची चणचणही होतीच की. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आणि एकोणीसशे एकसष्ट साली त्यांनी रशियाला जाण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण त्यास मात्र यश काही आलं नाही, कारण विजा मिळत नव्हता आणि पैशांची अडचण तर कायमचीच होती. पण जेव्हा ते रशियाला जाणार हे नक्की झालं तेव्हा आपल्या Maharashtra तून प्रचंड आर्थिक मदत झाली. वाटेगावहून मुंबईत वडिलांच्या बरोबर पायी चालत आलेला अण्णाभाऊ विश्वासाने एकटा विमान प्रवास करून रशियाला गेले. तिथं त्यापूर्वीच त्यांची चित्रा ही कादंबरी रशियन भाषेत प्रकाशित झाली होती. त्यांची सुलतान ही कथा लोकांना, रशियन लोकांना प्रचंड आवडली होती. स्टालिनग्राडचा पोवाडा रशियात तुफान लोकप्रिय झालेला होता. फकीरा कादंबरीच्या सोळा आवृत्त्या निघून ती आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता प्राप्त झालेली होती. या पार्श्वभूमीवर रशियात गेल्यानंतर त्यांचं प्रचंड स्वागत झालं. त्यावर आधारित माझा रशियाचा प्रवास हे प्रवास वर्णनही त्यांनी लिहिलेलं आहे. खरं तर असं म्हणतात की त्यावेळी रशियात राज कपूर इतकीच अण्णाभाऊंची एक कलाकार म्हणून खूप जबरदस्त लोकप्रियता होती, पण त्याच वेळेस भारतात मात्र अण्णाभाऊ उपेक्षितच राहिले. आणि या दौऱ्यातच एक अशी गोष्ट घडली जी आजवर कधीच घडली नव्हती. रशियात कम्युनिस्ट पॉलिट ब्युरोच्या उपस्थितीत अण्णाभाऊंचा एक कार्यक्रम होणार होता. त्या कार्यक्रमात अण्णाभाऊ शाहिरी सादर करणार होते. त्यांनी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात शिवरायांच्या पोवाड्यानं केली. शिवाजी महाराजांचा जयघोष केला. तिथं शिवचरित्र त्यांनी सादर केलं आणि खऱ्या अर्थानं भारताबाहेर शिवचरित्राची सुरुवात करणारे आपले अण्णाभाऊ पहिले लोकशाहीर ठरले. शिवचरित्र जगभर पोहोचून आपले सर्वस्व उपेक्षितांसाठी अर्पिणारे मराठी साहित्याचे सर्वोच्च मानबिंदू लोकशाहीर अण्णाभाऊ साठे ठरले. पण आपल्याकडे आपल्याकडे ब्राह्मणी व्यवस्थेने हा मान पुरंदरेंना देऊन ठेवलेला आहे, जो निखालस खोटा आहे. ज्या अण्णाभाऊंनी डॉक्टर आंबेडकरांवर जग बदल घालून गाव सांगून गेले मला भीमराव अशा गाजलेल्या ओळी लिहिल्या, त्याच अण्णाभाऊंना काही मातंग समाजाचे नेते आणि सत्ताधारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर स्पर्धेचं प्रतीक म्हणून उभे करण्याचा आणि स्वतःच्या राजकीय हितसंबंधांसाठी वापरण्याचा बेशक प्रयत्न करत आहेत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे किंवा कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. आंबेडकरी चळवळीनं कायमच अण्णाभाऊ साठेंना लोकशाहीर म्हटलं तर डाव्या चळवळीनं त्यांचा कॉम्रेड असाच उल्लेख केला. अण्णाभाऊंनी ऐन उमेदीच्या काळात डाव्या चळवळीला आणि डाव्या पक्षांना भरभरून योगदान दिलं. बदल्यात डाव्या पक्षांनी अण्णाभाऊंना किती सांभाळलं, किती सहकार्य केलं, हा कायम वादाचा मुद्दा राहिलेला आहे. पण सत्य हेच की अण्णाभाऊंच्या शेवटच्या काळात डाव्या चळवळीनं आपलं ॲसेट म्हणून सांभाळलं नाही. रशियात फकीराचं रशियन भाषांतर नेहरूंच्या हस्ते प्रकाशित झाल्यानंतर अण्णाभाऊंना तत्कालीन सरकारनं नेहरूंच्या आदेशानुसार फ्लॅट दिला. यात यशवंतराव चव्हाणांची भूमिका मोलाची होती. त्यांनीच कलावंत पेन्शन देखील सुरू करून दिलेली. अण्णाभाऊंच्या नातलगांनी भोळ्या आणि भावूक असलेल्या अण्णाभाऊंना फसवून फ्लॅटही बळकावला आणि पेन्शनचे पैसेही बळकावून त्यांची रवानगी पुन्हा घाटकोपरच्या चिरागनगरमध्ये करून दिली. शेवटच्या दिवसात त्यांना उपचारासाठी पैशांची गरज होती तेव्हा त्या काळातील उच्चवर्गीय उच्चवर्णीय डावे सहज त्यांचा खर्च उचलू शकले असते, पण तशी नोंद मात्र कुठेही आढळत नाही. नोंद एवढीच आढळते की बलराज साहनी यांनी अण्णाभाऊंना त्यांच्या मोटारीतून पुन्हा त्यांच्या गावी नेऊन सोडलं होतं. हा भाग प्रचंड रंगवून सांगितला जातो. आता तो किती खरा किती खोटा हे त्या रंगवून सांगणाऱ्यांनाच ठाऊक आहे. याच अण्णाभाऊंनी त्यांची कादंबरी भालजी पेंढारकरांना सिनेमा बनवण्यासाठी अवघ्या बावन्न रुपयाला विकली होती, याची मात्र नोंद आहे. सवर्ण डाव्यांनी कायमच मागासवर्गीय डाव्यांना फूट सोल्जर म्हणून वापरलेले, आजही वापरतात. म्हणून नक्षलवादाच्या आरोपाखाली अटक होणारे कांबळे, साळवे, पगारे आणि गांगुर्डे असतात. जोशी, कुलकर्णी, करात, येचुरी असत नाहीत. वाईट याचंच वाटतं की ही गोम साळवे, गांगुर्डे आणि पगारेंना कळत नाही. आता डाव्यांकडून हायजॅक होऊन गेलेले अण्णाभाऊ संघाच्या विंगकडून हायजॅक केले गेलेले आहेत. पिवळ्या रंगात रंगवून मातंगांचं खंडेरायाशी असलेलं कुलदैवताचं नातं जोडून जातीय अस्मिता अधिकाधिक घट्ट करण्याचं कारस्थान चालू आहे. ते आपल्याला दिसत नसावं इतके तर आपण आंधळे नाही. अण्णाभाऊंच्या जयंतीलाच डी कास्ट आणि डी क्लास झालेल्या अण्णाभाऊंचा खून झालेला पाहायला मिळतो. दोस्तो, आशा आहे की तुमच्या भावना दुखावल्या नसतील आणि जर दुखावल्या गेल्या असतील तर मी त्याला माझं यश मानेन, कारण त्याशिवाय बदलाची सुरुवात होणार नाही. प्रस्थापित राजकारणानं अण्णाभाऊंना ज्या तऱ्हेनं दूषित केलेलं आहे ते स्वच्छ करून काढणं आपलं पहिलं काम आहे. मी कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रियेची वाट नक्की पाहीन आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा जाता जाता आपला आपुलकीचं आवाहन करेन की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला लावा, व्हॉट्सअपला सगळ्यांना पाठवा आणि आम्हाला जमेल तसं सहकार्य देखील करा. त्याची डिटेल्स इथे दिलेली आहे, कारण स्वतंत्र पत्रकारितेसाठी तुमचा सहभाग मोलाचा आहे. तर इथेच थांबूयात आणि लवकरच भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद आणि पाहत राहा आपला हक्काचं यूट्यूब चॅनल Vaibhav Chhaya Talks आणि या चॅनलवरील इतरही महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.